नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आजचे, आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका. मग चला तर जाणून घ्या महाराष्ट्राचे सोयाबीन बाजार. आज आलेला सोयाबीन बाजार भाव. पहिली बाजार समिती लासलगाव विंचूर सोयाबीन लोकल, आवक 496 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4700 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4825 रुपये क्विंटल. छत्रपती संभाजीनगर सोयाबीन लोकल, आवक 50 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4751 रुपये क्विंटल. राहुरी वांबोरी सोयाबीन लोकल, आवक 6 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4500 रुपये क्विंटल. सिल्लोड सोयाबीन लोकल, आवक 6 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4800 रुपये क्विंटल. कारंजा सोयाबीन लोकल, आवक 3000 क्विंटलची, कमीत कमी दर 4575 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4755 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4815 रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन लोकल, आवक 250 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4830 रुपये क्विंटल. मानोरा सोयाबीन लोकल, आवक 112 क्विंटलची, कमीत कमी दर 4651 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4727 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4791 रुपये क्विंटल. मोर्शी सोयाबीन लोकल, आवक 400 क्विंटलची, कमीत कमी दर 4300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4507 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4715 रुपये क्विंटल. राहता सोयाबीन लोकल, आवक 58 क्विंटलची, कमीत कमी दर 4736 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4751 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4797 रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत पालखेड सोयाबीन हायब्रीड, आवक 368 क्विंटलची, कमीत कमी दर 3882 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4750 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4803 रुपये क्विंटल. सोलापूर सोयाबीन लोकल, आवक 5 क्विंटलची, कमीत कमी, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4775 रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल आवक 7227 क्विंटलची, कमीत कमी दर 4650 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4695 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4741 रुपये क्विंटल. नागपूर सोयाबीन लोकल आवक 926 क्विंटलची, कमीत कमी दर 4300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4712 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4850 रुपये क्विंटल. अमळनेर सोयाबीन लोकल आवक 24 क्विंटलची, कमीत कमी दर 4351 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4525 रुपये क्विंटल. हिंगोली सोयाबीन लोकल आवक 650 क्विंटलची, कमीत कमी दर 4500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4708 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4917 रुपये क्विंटल. मेहकर सोयाबीन लोकल आवक 1930 क्विंटलची, कमीत कमी दर 4500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5100 रुपये क्विंटल. परांडा सोयाबीन नंबर 1 आवक 50 क्विंटलची, कमीत कमी दर 4100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4250 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4450 रुपये क्विंटल. ताडकळस सोयाबीन नंबर 1 आवक 435 क्विंटलची, कमीत कमी दर 4700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4900 रुपये क्विंटल. लासलगाव निफाड सोयाबीनचा पांढरा वाण आवक 527 क्विंटलची, कमीत कमी दर 2888 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4820 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4880 रुपये क्विंटल. लातूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक 10,534 क्विंटलची, कमीत कमी दर 4500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4880 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5000 रुपये क्विंटल. लातूर मुरुड सोयाबीनचा वाण पिवळा आवक 135 क्विंटलची, कमीत कमी दर 4800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4850 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4900 रुपये क्विंटल. जालना सोयाबीनचा वाण पिवळा आवक 3675 क्विंटलची, कमीत कमी दर 4300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5000 रुपये क्विंटल. अकोला सोयाबीनचा वाण पिवळा आवक 4806 क्विंटलची, कमीत कमी दर 4105 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4865 रुपये क्विंटल. यवतमाळ सोयाबीनचा वाण पिवळा आवक 415 क्विंटलची, कमीत कमी दर 4400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4572 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4745 रुपये क्विंटल. मालेगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 9 क्विंटलची, कमीत कमी दर 4100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4771 रुपये क्विंटल. हिंगणघाट सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 2066 क्विंटलची, कमीत कमी दर 2750 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3700 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4775 रुपये क्विंटल. वाशिम सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 1800 क्विंटलची, कमीत कमी दर 4725 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4750 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4850 रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 450 क्विंटलची, कमीत कमी दर 4650 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4700 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4950 रुपये क्विंटल. पैठण सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 2 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4650 रुपये क्विंटल. उमरेड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 2561 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4650 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4840 रुपये क्विंटल. वर्धा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 101 क्विंटलची, कमीत कमी दर 4320 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4600 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4750 रुपये क्विंटल. भोकर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 40 क्विंटलची, कमीत कमी दर 4710 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4730 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4750 रुपये क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 302 क्विंटलची, कमीत कमी दर 4650 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4700 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4750 रुपये क्विंटल. जिंतूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 20 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4800 रुपये क्विंटल. मूर्तिजापूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 1750 क्विंटलची, कमीत कमी दर 4555 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4670 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4775 रुपये क्विंटल. मलकापूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 820 क्विंटलची, कमीत कमी दर 4355 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4655 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4730 रुपये क्विंटल. वणी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 405 क्विंटलची, कमीत कमी दर 4630 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4730 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4805 रुपये क्विंटल. सावनेर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 61 क्विंटलची, कमीत कमी दर 4495 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4675 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4760 रुपये क्विंटल.